नमस्कार, 30 Day Protein Power Series दिवस 27. महिलांसाठी प्रोटीनची गरज वेगळी असते का? हो, पण फरक फारसा नाही. महिलांना सरासरी 1 ग्रॅम प्रोटीन प्रत्येक किलो शरीराच्या वजनासाठी गरजेचे असते. समजा 60 किलो वजन असेल तर दररोज 60 ग्रॅम प्रोटीनची गरज महिलांना सुद्धा असते. विशेषतः मेनोपॉजच्या काळामध्ये PCOD असेल, थायरॉइड असणाऱ्यांना तर जास्ती गरज असते. स्ट्रॉंग, लीन, एनर्जेटिक व्हायचं असेल तर प्रोटीन हा बेस्ट फ्रेंड आहे स्त्रियांसाठी. फक्त पुरुषांनाच प्रोटीनची गरज आहे असे नाही, उलट स्त्रियांना पुरुषांपेक्षा जास्त गरज असते प्रोटीनची. तर अशाच माहितीसाठी या प्रोटीन सिरीजला फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.